सिस्टर, हॉस्पिटलमध्ये एका पेशंटची मेडिकल फाईल हेड नर्सच्या अंतर्गत देखरेख केली जाते ना?
हो सर.
मग नवीनची मेडिकल फाईल कोणती नर्स बघत होती किंवा मग त्या फाईलला कोणाला दाखवण्यात आलं?
अ, सर सर आम्ही कोणाला नाही दाखवलं.
सिस्टर, खात्रीने सांगताय ना?
होय सर. पेशंटची फाईल आम्ही नर्सिंग टेबलवरच ठेवतो आणि नर्सिंग स्टेशनमध्ये कोणी अनोळखी येऊन तेथून कोणाचीही फाईल घेऊन जाऊ शकत नाही.
लोक फक्त तेव्हाच उपलब्ध नव्हते जेव्हा नवीन मारला गेला, हो की नाही? बोला.
अ, हं.
माझा मुलगा.
Sorry doctor, you know the protocol.
हां, विचारा.
नवीनचं कोणाशी वैर होतं?
हां, माझ्या माहितीमध्ये कोणीच नाही. माझ्यापेक्षा जास्त माझी बायको त्याला ओळखायची. एवढी मोठी घटना झाल्यानंतरही मी त्याच्या हितासाठीच विचारत होतो.
डॉक्टर, कोणाशी तुमची दुश्मनी होती?
कोणी माझ्या मुलाचा खून करेल अशी दुश्मनी माझी कोणाशीच नव्हती.
सेलिब्रेशन तसंच राहू दे. अशा प्रकारच्या शब्दांनी तुम्हाला काहीतरी आठवतंय का डॉक्टर?
आई वडील जिवंत असताना त्यांच्यासमोर त्यांची मुलं मेली तर त्यापेक्षा मोठी ट्रॅजेडी कोणतीच नसते.